आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचं 2 दिवसीय राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिर कालपासून लोणावळा येथे आयोजित करण्यात आलंय. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. या शिबिरात महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar, Akhil Bharatiya Congress कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक यांच्यासह प्रमुख नेते मार्गदर्शन करणार आहेत. पक्षाच्या आजी माजी आमदारांना उपस्थित राहण्याचे आदेश. लोणावळ्यात होणाऱ्या या शिबिराला पक्षाच्या सर्व आजी माजी आमदारांना उपस्थित राहण्यास सांगण्यात आले. शिबिराच्या आदल्या दिवशी सायंकाळी सर्व आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. काही कारणामुळे पक्षाच्या बैठकीला गैरहजर राहिलेल्या आमदारांना मात्र उपस्थित राहावं लागणार असल्याचं सांगण्यात आलंय. जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा प्रभारी यांची बैठक झाल्यानंतर दुपारी 2 वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचं स्वागत आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं स्वागतपर भाषण झालं. दरम्यान सकाळी ध्वजारोहण करून या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. शिबिराच्या पहिल्या सत्राचे अध्यक्ष आदिवासी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव मोघे होते. पहिल्या सत्रात कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar, Akhil Bharatiya Congress कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे या नेत्यांनी मार्गदर्शन केले. तर दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष माजी मंत्री आणि प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान असतील. या सत्रात सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी आणि वरिष्ठ पत्रकार निरंजन टकले आणि राजू परुळेकर मार्गदर्शन करतील. पंतप्रधान हे झूठों के सरदार असं मल्लिकार्जुन खरगे यांनी यावेळी बोलले. मोदी नेहमीच मोदींची गॅरंटी, मोदींची गॅरंटी असं बोलत असतात. त्यांच्या बोलण्यात मीपणा जास्त असतो. सातत्यानं खोटे बोलत असतात. ते खोट्यांचे सरदार आहेत. मोदींनी आजपर्यंत दिलेली एकही गॅरंटी पूर्ण केली नाही. काळा पैसा आणून प्रत्येकाला 15 लाख रुपये देण्याची गॅरंटी दिली होती. दरवर्षी 2 कोटी नोकरी देण्याची, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू या गॅरंटी दिल्या होत्या. या मोदी गॅरंटीचं काय झालं असा सवाल करत नरेंद्र मोदी हे झूठों के सरदार आहेत असा टोला खरगेंनी यावेळी लगावलाय. लोणावळा येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे 2 दिवसीय राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं. शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी या शिबिराचं उद्घाटन झालं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हे उद्घाटन केलं. यावेळी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी उपस्थित नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी पक्ष सोडल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपवर जोरदार हल्ला केलाय. कहू तो माँ मारी जाए, न कहू तो बाप कुत्ता खाए अशी जुनी म्हण उद्धृत करून खरगे म्हणाले की अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. सर्व काही दिलं गेलं, त्यांनीच घर सोडलं. गेल्या काही दिवसात मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह अनेक नेत्यांनी काँग्रेस सोडून इतर पक्षांमध्ये प्रवेश केलाय. यावरून खरगे यांनी जोरदार टीका केली आहे. आपल्या सर्वांना लोकसभा निवडणुकीत सहभागी व्हायचं आहे, तसंच त्यासाठी एकदिलानं काम करायचं आहे. आता ते खूप कठीण झालंय. ते आमच्यासोबत आहेत, या पक्षाचे कार्यकर्ते आणि आमदार आहेत. तुम्ही लोक तळागाळातील कार्यकर्ते आहात. तुम्ही आम्हाला इतकी मोठी शक्ती दिली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
त्या बिलामध्ये त्या कायदे जो कायदा करत असताना ज्या काही तिथं स्पष्टता यायला पाहिजे होती ती स्पष्टता आली असती आणि त्या स्पष्टतेच्या आधारावर आपल्याला योग्य कायदा त्यावेळेस करता आला असता. म्हणून आता आमची भूमिका आजपासून आहे की विधानसभेमध्ये जे मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून जो थातुरमातूर अहवाल आणलेला आहे, आपल्या लक्षात असेल की परवा एक सदस्य मेश्राम या मागासवर्गीय आयोगाचा त्यांनी त्या ठिकाणी काही मुद्द्यावर आक्षेप घेतला तर त्याला तातडीनं काढून टाकलं. म्हणजे कुठला मागासवर्गीय आयोग ते काय तर ते मालक नाही आहेत राज्याचे सरकार म्हणून, हे राज्याच्या जनतेचं 5 वर्षाचे हे त्या ठिकाणी ट्रस्टी आहेत, ते कायम नाही आहेत. पण ज्या पद्धतीनं मालक म्हणून वागत असतील तर यांना लोकशाही मान्य नाही असं म्हणावं लागेल. म्हणून उत्तर यांनी दिलं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
सर, पण जरांगे पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे. याच्या आधी सरकारशी कुठून चर्चा करायची, आता कोणी जायला तयार नाही, कुठेतरी दुर्लक्ष केलं आहे सरकारने.
सरकारची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही सांगत आहे की मुख्यमंत्र्यांनी नेमकं त्यांच्याशी काय बोलले पहिल्या उपोषणाला, नंतर जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाच्या भावना समजून घेऊन त्यांचा प्रश्न निकाली काढण्याचा आणि गुलाल उधळला गेलेला होता, ढोल ताशे वाजवण्यात आले होते, स्वतः मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही स्पष्टता पाहिजे आणि स्पष्टतेसाठी सरकारची भूमिका स्पष्ट असली पाहिजे आणि चर्चा झाली पाहिजे.
सर, सरकारमध्येच कुठेतरी मतभिन्नता आहे का? कारण की या महायुतीमध्ये एकीकडे मुख्यमंत्री,
सरकारचं तर आम्ही योग्य वेळेस योग्य सगळे काढू, सरकारमध्ये काय काय चाललेलं आहे, कोण कोण मंत्र्यांचे काय काय वाद आहे आणि सरकारची तिजोरी कशी लुटली जाते ते सगळं आमचा जो रेकॉर्ड आहे त्याच्यावर आज चर्चा नाही. आज मुख्यमंत्र्यांनी मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आम्हाला प्राप्त झाला आणि त्या पद्धतीचा आम्ही कायदा करतोय अशा पद्धतीची भूमिका मांडली. मी त्याच्यावरच बोलतोय, मला त्याच्या पलीकडे जायचं
परंतु हेच नारायण राणे जे केंद्रीय मंत्री आहेत आता सध्या, ते मनोज जरांगे.
त्याच्या आम्ही नंतर बोलू.
जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष और प्रभारियों को हमने खास तौर से इस सेशन में बुलाया। आप लोग प्लीज प्लीज आप सब लोग जानते हैं कि हम पार्लियामेंट और असेंबली के चुनाव नज़दीक है। इसमें जिला कांग्रेस कमेटी को और जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्षों को बहुत महत्वपूर्ण काम करना है। आपके नेतृत्व में पार्लियामेंट के चुनाव और असेंबली के चुनाव।
जाएंगे, उसको पूरा कंप्यूटर में फिट करेंगे और सब चालू हो जाएगा, यानी परसों से काम शुरू हो जाएगा। तो परसों से ही आपको, क्योंकि अब रोज तो रिव्यू लेने नहीं आ सकते हम लोग, तो आपको वॉर रूम से रोज आपको रिव्यू लिया जाएगा, आपका काम वहाँ पर देखा जाएगा। तो मुझे लगता है कि आपने वस्तुस्थिति को लेकर आपने काम किया होगा, ऐसा हम सबका विश्वास है। और मुझे लगता है कि ये महत्वपूर्ण है। और आपको मुझे पता है सर कि हमारी पार्टी मास पार्टी है, हम कैडर कभी नहीं बने हैं। थोड़ा कैडर बनने के लिए थोड़ी तकलीफ तो जाती है, तो लेकिन अब हमको कैडर बनना पड़ेगा, या करो या मरो की लड़ाई है। और कैडर हमारे लिए सबसे बड़ा है और कैडर की ये पूरी तैयारी है। अपने प्रभारी जी ने उन्हें कहा कि हम तो बोल रहे थे कि ये सब राजकीय सब जो अपने यहाँ पे प्रॉब्लम्स हुए, तो मैंने विनती की थी हम लोगों ने कोर ग्रुप पे उस दिन सबने कि ये 16-17 को थोड़ा आगे बढ़ा देंगे। तो प्रभारी जी ने कहा कि बिल्कुल नहीं चलेगा, ये मेरे लिए महत्व का है, ये पार्टी के लिए महत्व का है। और इसलिए राज्य में सब चेंज ये सब होने के बाद भी ये महत्वपूर्ण मीटिंग अपने 2 दिन का शिविर जो है प्रभारी जी के आदेश के आधार पर यहाँ पे हो रहा है। तो मुझे लगता है कि आप सब लोग अभी यहाँ से प्रशिक्षित होके जाना है अपने को। पेपर में आया, किसी ने बोला कि चिंतन शिविर है, अपन चिंतन करने नहीं आए यहाँ पर, हम यहाँ से प्रशिक्षित होके जाने वाले हैं। हम एक पार्टी के प्रॉपर कैडर हमारा जो रहेगा वो कैडर बन के हम लोग यहाँ से जाने वाले हैं। तो मुझे लगता है कि जो स्ट्रक्चर के बारे में संगठन के सभी जो बताया गया है वो आप लोगों ने सबने नोट कर लिया होगा। जो मोबाइल नंबर बताया था, जो व्हाट्सएप ग्रुप से आपको जोड़ने का था, आपने सबने वो व्हाट्सएप वो नंबर भी नोट कर लिया होगा। और मुझे लगता है कि ये सब पूरा सिस्टम जो है।
सरकार पाडायचा, नेत्यांच्यावर चौकशी संस्थांची कारवाई करायची, तुरुंगात डांबून ठेवायचं, दहशत निर्माण करायची, अशा प्रकारे केंद्रीय आणि राज्यातील चौकशी आणि तपास संस्थांचा दुरुपयोग करून विरोधी पक्ष फोडायचे, सरकार बदलायचं आणि आपलं सरकार आणायचं, ज्याला ऑपरेशन कमल असं नाव पत्रकारांनी दिलेलं आहे. आणि या सर्व गैरकृत्यामध्ये संविधानिक पदावर असलेले राज्यपाल आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्या हस्ते संविधानाला आणि आपल्या राज्यघटनेला काळीमा फासत ही सगळी कारवाई चालू आहे. आणि या सगळ्या मालिकेबद्दल आज आणखीन एक निर्लज्जपणाचं सर्वोच्च शिखर गाठत.
मैं बोल सकता हूँ? सुना आ रहा है? अच्छा, सबको मेरा नमस्कार और आप सभी को अभिनंदन, क्योंकि ये राज्यसभा
कारकिर्दीमधले अनेक लोक इथं आलेले, त्यांचा अनुभव मोठा आहे आणि नाना पटोलेंनी सगळ्यांना बोलून त्यांचा विचार ऐकण्याचंही काम केलेलं आहे, ते करतात नेहमी. त्यांच्या समोर बोललेलं, त्यांच्या पाठीमागे बोललेलं, त्यांचाही ते आदर करतात. मला वाटतं शिबिराचं मुख्य मेसेज काय जर असेल तर आपल्या पुढं किंवा पाठीमागे बोलणाऱ्याचं सगळं पाठीमागे बोलणाऱ्याचं विसरून जा आणि पुढं काय बोलणार आहेत त्यांचं ऐकत राहा, अशा प्रकारची भूमिका असते.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, लोणावळा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.